अरे अर्चना लईच हुशार आहे. कसा नवरा असावा पूर्ण तिने अभ्यास केला आहे. बरं झालं मी पण तिला विचारलं नाही, दुसऱ्याच मुलं आणायचे आणि दाखवायचे, आणायचे आणि दाखवायचे. तिला काय पाहिजे, कसा मुलगा पाहिजे हे म्हणजे प्रत्येक मुलीला ते समजून जर घेतलं आणि प्रत्येक आईबापाने जर समजून घेतलं तरच त्यांचाही संसार होऊ शकतो. असं आहे. बघू आता काय झालं, काय म्हणती. मोना होता, सखाराम होता.
नमस्कार सरपंच. सरपंच नमस्कार.
अरे काय झालं, आली काय?
हो, तुम्ही निरोप पाठवला होता ना अर्चना जवळ.
हा, अर्चनाकडे निरोप पाठवला होता.
हा, तिने मला सांगितलं, मी एक मिनिट बी उशीर नाही केला, लगेच आले इकडं.
काय झालं माहिती का, तिला सोरीक आणली होती.
हा.
पण ती आली माझ्याकडं, म्हणजे नापसंत केला तिने मुलगा.
का बरं?
तो मुलगा फक्त असं करणार होता, असा झटके आणणार होता, फुगीर होता, सँटर होता. मग ते मलाही नव्हतं पटलं बरं का त्याचं. पण म्हटलं आता बघू त्याची त्याची पसंती.